किडनी खराब होण्याची 10 लक्षणं शरीरामध्ये कोणती दिसतात हे जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी Dr Krushna Phad. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. आयुर्वेदाच्या कायचिकित्सामध्ये सांगितलेल्या 13 स्त्रोतसांपैकी एक स्त्रोतस आहे ज्याचं नाव आहे मूत्रवह स्त्रोतस, ज्यामध्ये प्रामुख्यानं किडनी, युरेटर, ब्लॅडर आणि युरेथ्रा यांचा समावेश होतो. तर आज आपण पाहणार आहोत किडनी खराब होण्याची 10 लक्षणं जे तुम्ही कधीच दुर्लक्ष करू नयेत. किडनी हा शरीरातील फिल्टर आहे, रक्तातील अपशिष्ट काढून टाकतो आणि शरीराचा द्रव व खनिजांचा समतोल राखतो. पण अनेकदा किडनीचा आजार सुरुवातीला समजत नाही, कारण लक्षणं सौम्य स्वरूपात दिसतात. म्हणून ही महत्त्वाची, प्रत्येकासाठी महत्त्वाची अशी माहिती आहे. बऱ्याच वेळा किडनीचे आजार शांतपणे वाटतात आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा उशीर झालेला असतो. म्हणून चला आपण हे लक्षात घेऊ की शरीर वेळेआधी आपल्याला कोणते संकेत देतं. चला मी तुम्हाला किडनी खराब होण्याची 10 लक्षणं सांगतो. त्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे सतत थकवा आणि कमजोरी येणं. किडनी जेव्हा नीट फिल्टर करू शकत नाही तेव्हा रक्तात टॉक्झिन्स वाढतात, त्यामुळे शरीर नेहमीच दमलेलं वाटतं आणि थकवा जाणवतो. दुसरं लक्षण म्हणजे चेहरा आणि पायांवर सूज येणं. विशेषतः सकाळी उठल्यानंतर डोळ्याखाली सूज येणं किंवा पाय सुजणं हे किडनीच्या असंतुलितपणाचे लक्षण आणि संकेत असू शकतात. लघवीच्या सवयीमध्ये बदल होणं हे तिसरं लक्षण आहे. अचानक लघवी जास्त होणं, कमी होणं, फेसाळ होणं किंवा रात्री वारंवार लघवीला जाण्याची गरज भासणं ही लक्षणं दुर्लक्षित करू नका. चौथं लक्षण आहे लघवीत रक्त दिसणं. किडनी फिल्टर नीट न केल्यामुळं लघवीत रक्त येऊ शकतं. हे गंभीर लक्षण आहे, याकडे तर मुळीच दुर्लक्ष करू नका. भूक कमी होणं हे पाचवं लक्षण आहे आणि उलटीची भावना निर्माण होणं. शरीरात टॉक्झिन वाढल्यामुळं पोटात भूक न लागणं आणि उलटी आल्यासारखं वाटणं हेही लक्षण आपल्याला यामध्ये दिसतं. त्वचा खाजवणे, कोरडी पडणे. किडनी नीट काम करत नसल्यास शरीरातील क्षाराचं प्रमाण बदलतं, ज्यामुळे त्वचा कोरडी पडते आणि खाज सुटते. छातीत जडपणा जाणवत असेल हे सातवं लक्षण आहे. श्वास लागणं. शरीरात पाणी साचल्यामुळं फुफ्फुसांवर ताण पडतो आणि श्वास घेण्यास त्रास होतो, त्यामुळे छातीत जडपणा जाणवतो. आठवं लक्षण आहे झोप न लागणं. शरीरातील अपशिष्ट द्रव्य जास्त झाल्याने मेंदूवर परिणाम होतो आणि परिणामी झोप कमी लागते. एकाग्रतेचा अभाव हे नववं लक्षण. विचारात गोंधळ होणे. किडनी नीट न चालल्याने मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही, ज्यामुळे ब्रेन फॉग सारखी अवस्था निर्माण होते. त्यामुळे शरीरामध्ये एकाग्रतेचा अभाव होतो आणि विचारात गोंधळ व्हायला चालू होते. दहावा मुद्दा असा आहे की अंगात काटे येणे किंवा हातपाय सुन्न होणे हे चिन्ह इलेक्ट्रोलाइट्स असंतुलनाचे असतं, जे किडनीच्या अकार्यक्षमतेमुळे होतं, ज्यामुळे हातपाय सुन्न होतात. अशा वेळी तर लया लक्षणांकडे बिलकुल दुर्लक्षित करू नका. तर मित्रांनो, ही आहेत किडनी खराब होण्याची 10 लक्षणं जी प्रत्येकानं ओळखणं गरजेचं आहे.
जर यापैकी कोणतंही लक्षण सतत जाणवत असेल तर किडनी फंक्शन टेस्ट करून घ्या. लक्षात ठेवा, लवकर लक्षात आल्यास आजार टाळता येतो. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा.